कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं दुःख आपली निराशा आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडले आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्यासोबत मांडला आणि एकूण जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत समता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो विचार करू शांतपणे करू है? परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्यांना सगळ्यांना एवढंच सांगितलंय की जे काय तुम्हाला व्यक्त करायचे तुमची मतं ती मोबाईल वर सुद्धा किंवा बाहेर सुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणी काही बोलू नये शिविगाळ नसावे ते चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मतं जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा काय आणि चप्पल मार वगैरे आंदोलनात बिलकुल थारा देऊ नका अजिबात असलं काही करायचं नाही एवढं त्यांना सांगितलं आता बाकीचं बघू काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांबरोबर होता तेव्हाही सिनियरच नेते होते आताही अजितदादांबरोबर सर्वात सिनियर नेते तर आपल्याला नेमकं मंत्रीपद कुणी नाकारण हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना तोच तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहे त्या पक्षाचा जो प्रमुख आहे बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले मधले ते देवेंद्र फडणवीस आहेत ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात आणि बाकीच काही असलं तरी आमच्या गटाचे जे, जे प्रमुख आहेत अजित ते त्यांचा निर्णय घेत असतात बाकी काय सगळं सांगाल प्रत्येकाला मंत्रीपद पाहिजे असतात प्रश्न मंत्रिपदाचा नाही प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगायला चर्चा झाली लोकसभेला खरं मागच्या त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये लो उभे राहा म्हणून होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतोब म्हणे परत या आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी साहे आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे ना। राहणार मी म्हटलो बरं आमची तयारी आम्हाला तुम्ही एकदम शॉक केला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलं बाबा दुसरं कोणाला समीरला उभं करणार दुसरं कोणाला नाही म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षण घेत तुम्ही उभे राहा मग एक महिना मग आम्ही इथे आलो काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन गेले आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळी जी मंडळी जी आहे ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठिंबा तो उभं राहणार ना, आता नाशिकचे पाऊल आणते आणि पाऊल पुढे पडलं आम्ही प्रयत्न सुरु केले पण एक आठवडे झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचो एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो कारण मी अशा प्रकारचे जे आहे आज लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी ओळी चहा चेहनाहाने राहना काय आपल्या मनामध्ये नेमतो है हवी आहे तो काय देख्यमंत्र्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया केलं होते मला जे काय कळलंय मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतले साहेब चला आता बाकीचं काय म्हटलं प्रफुल्ल पटेल मला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही खाली नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ द्या त्यांनी त्याला सुनीत ताईने पाठवायचं मी म्हटलं मग ठीक आहे मग मी काय बोलत दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले आणि म्हटलं मला जाऊ द्या माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ द्या मी दे। चाळीस वर्ष झाली इथे आहे त्या मी त्यांना आम्ही शब्द दिला आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे आम्ही लढलो आणि लढल्यानंतर आता सांग ता, ता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा मकरंद पाटील यांना मंत्री करायला त्यांनी ते केलं आता त्यांना ते ता त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा दे खाली आहे आणि मग मला सांगणार तुम्ही आता जा वरते मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आता संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात मी सावर सरळ करीन आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे ये तुमच्याकडे येतो आणि मग जातो त्याच्यानंतर ते, जा ते म्हणाले आपण चर्चा करू बसू ते कधी बसलेच नाही संपर्क करताय तुम्हाला फोन करताय तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही असं कळत अजिबात चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत त्यांना फोन करतायत आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात तुम्ही अजित अजित पवारांची काही नाही अजित पवारांनी काही नाही अमित शहा यांच्या जवळ आपण गेला लोकसभेच्या काळामध्ये हे राष्ट्रवादी त्या नेत्यांना अर्थात प्रफुल पटेल ला अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता चढ झाला असं काही मला माहिती नाही तुम्ही भाजपमध्ये जसं काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आपले का असं काही त्यांनी ठेवलं नाही आठवलं असतं मग मला राज्यसभेवर जायचं काही तसं घरी बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत प्रत्येक केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे ते मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे मी तुम्हाला सांगितलं मला मतदारसंघायला जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार लोक भेटणार पण प्रभू पटेल असं म्हणलंय मला राज्यसभेवर पाठवायचं आहे मीच त्यांना म्हटले होते त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही वरती आता बस खाली आता, आता निवडणूक लढवा ते जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्कीच राहायला मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या माझ्या मतदारसंघामध्ये